Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास गुरुवार संबंधी असणार आहे, कारण उद्या आहे गुरुवार आणि गुरुवार असल्यामुळे तर हा दिवस विशेष आहेच, परंतु उद्या पुष्य नक्षत्र आहे म्हणून गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. या दिवशी आपल्याला काही विशेष कामं करायची आहे, विशेष सेवा देखील करायच्या आहे. आता आपल्याला सकाळी उठल्यापासून काय काय कामं करायची या संबंधीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर आवर्जून तो व्हिडिओ बघा आणि तशा पद्धतीने आपला जो दिवस आहे तो घालवण्याचा प्रयत्न करा. निश्चितच गुरुबळ मजबूत होण्यासाठी आपल्याला मदत मिळेल. या व्यतिरिक्त अजून दहा सेवा, उपाय आणि कामं काय करता येतील आपल्याला हे देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ देखील शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यानंतर जर यासंबंधी तुम्हाला काही शंका वाटली तर तुम्ही कमेंट करून नक्कीच ते विचारू शकतात. तर चला जाणून घेऊया उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे. सर्वप्रथम गुरुपुष्यामृत किती वाजेपर्यंत आहे हे समजून घ्या. तर बघा, उद्या सूर्योदयापासून ते तीन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत गुरुपुष्यामृत असणार आहे, म्हणजे पुष्य नक्षत्र हे साडेतीन वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे ज्या काही सेवा आहे, जे काही उपाय आहे ते सगळं काही आपल्याला साडेतीन पर्यंत करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर कुठे जॉबला वगैरे जात असाल आणि तुम्हाला अगदीच सकाळी शक्य होणार नसेल तर तुम्ही सायंकाळच्या वेळेसही या सेवा करू शकतात, पण शक्यतो साडेतीन पर्यंतच करण्याचा प्रयत्न करा. असं म्हटलं जातं की ज्याचं गुरुबळ मजबूत असतं त्याला कुठल्याही कामामध्ये अडथळे निर्माण होत नाही. त्यामुळे गुरुबळ मजबूत करणं खूप गरजेचं असतं. गुरुबळ मजबूत करण्यासाठी आपण भरपूर काही सेवा करू शकतो, त्या संबंधीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. जसं की आपण वर्षातून दोनदा का होईना गुरुचरित्राचं पारायण करू शकतो, गुरुचरित्रातील नववा अध्याय वाचू शकतो. या व्यतिरिक्त स्वामींच्या सेवा तर आपण करतच असतो. पण गुरुपुष्यामृत योगावर जर आपण काही गोष्टींचा समावेश जर आपल्या आयुष्यात केला तर निश्चितच गुरुबळ मजबूत होईल आणि गुरुचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अंघोळीच्या पाण्यात उद्या हळद टाकायची आहे. आता उद्या पुष्य नक्षत्र आहे म्हणून हळद टाकायची का, तर नाही. गुरुवारी, प्रत्येक गुरुवारी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद ही टाकायचीच आहे. हळद टाकून आपण अंघोळ केली तर आपली नकारात्मकता दूर होते. या व्यतिरिक्त गुरुबळ मजबूत होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर दुसरं जे काम आहे ते म्हणजे आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता इतरही बरीचशी कामं आहे ती मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तो व्हिडिओ आवर्जून बघा. एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगणं शक्य होत नाही म्हणून हा दुसरा व्हिडिओ बनवलेला आहे. याचा पार्ट वन जो आहे तो अगोदर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघा. आता सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. असंही दररोज आपण सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता ह्या टाकायच्याच आहे. पण जर तुम्ही कधीही सूर्याला अर्घ्य देत नसाल तर कमीत कमी गुरुपुष्यामृतावर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं, मनोभावे प्रार्थना करायची.
जो व्यक्ती दररोज सूर्याला अर्घ्य देतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता घडू लागते. म्हणून हा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर हे करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. त्यानंतर आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना आपल्याला पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, त्यानंतर पवमान सुक्तम म्हणायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. आता तुमच्याकडे स्वामींचीही मूर्ती आहे आणि बाळकृष्णाचीही आहे तर दोघांना एकत्रितरित्या अभिषेक घातला तरीही चालतो. त्यामुळे दोघांना एकत्रित अभिषेक तुम्ही घालू शकतात किंवा एकच कुठली मूर्ती असेल तर तुम्ही अशाच प्रकारे अभिषेक घालायचा आहे. आणि ते जे तीर्थ असणार आहे ते घरातील प्रत्येक सदस्याला प्यायला द्यायचं आहे आणि थोडंसं किंचित आपल्या घरामध्ये देखील ते शिंपडायचं आहे. याने आपल्या घरातील अनेक समस्या सुटण्यासाठी मदत होते. पण हे फक्त एखाद्या खास दिवशी करण्यापेक्षा जर दर गुरुवारी आपण ह्या गोष्टी केल्या तर निश्चितच त्याचा जो प्रभाव आहे तो आपल्याला लवकरात लवकर दिसून येईल. त्यानंतर आपल्याला तुमच्या घराजवळ जर कुठे स्वामींचं केंद्र असेल किंवा लक्ष्मी नारायणाचं एकत्रित जर मंदिर असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. तिथे जाऊन आपल्याला दोन हळकुंड अर्पण करायचे आहे. लेकूरवाळी हळकुंड भेटली तर खूप चांगली गोष्ट, नाही तर साधं हळकुंड जे आहे ते घ्यायचं, दोन घ्यायचे आणि त्याला पिवळा रंगाचा दोरा जो आहे तो गुंडाळायचा आणि अशा पद्धतीने दोन हळकुंड किंवा ही हळकुंडाची जोडी आपल्याला लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायची. पण जर लक्ष्मीनारायणाचं मंदिर नसेल, तुमच्या गावात स्वामींचं केंद्र असेल किंवा कृष्णाचं मंदिर असेल, विठ्ठलाचं असेल, तिथे जाऊन अर्पण केलं तरीही चालेल. जी काही तुमची इच्छा मनोकामना आहे ती त्या ठिकाणी सांगायची आणि अशा पद्धतीने हे हळकुंड अर्पण करायचं. आता ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांनी दोघं पती पत्नींनी मिळून जर हा उपाय केला तर निश्चितच त्यांना लवकरात लवकर संतान प्राप्ती होण्यासाठी मदत मिळणार आहे. आता त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण हा केला जातो. तुम्हालाही ठाऊक असेल, कदाचित तुम्ही करतही असाल, पण गुरुपुष्यामृतावर सत्यनारायण करावा का हा मागच्या व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता. तुम्हाला एक सांगू इच्छिते, दर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये सत्यनारायण आवर्जून करावा. पण जर तुमची इच्छा असेल पुष्य नक्षत्रावर सत्यनारायण करण्याचा तर तुम्ही घरचे घरी पूजा मांडणी करू शकतात आणि घरातले घरात तुम्ही सत्यनारायण करू शकतात. तुम्ही प्रसादासाठी शिरा बनवायचा आणि जी पोथी आहे, जी सत्यनारायणाची कथा आहे ती आपल्या घरातच वाचायची. बघा, घरातील सगळे सदस्य मिळून जर ही कथा ऐकत ऐकत असतील तर खूप चांगली गोष्ट आहे. नाहीतर घरातील महिलेने किंवा पुरुषाने जरी ही पूजा मांडणी केली आणि सेवा केली तर निश्चितच त्याचा लाभ आपल्याला बघायला मिळेल. कारण गुरुपुष्यामृतावर सत्यनारायणाची कथा ऐकायला देखील विशेष असं महत्त्व आहे, तर तुम्ही नक्कीच करू शकतात. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाचा प्रसाद आपण खास करून स्वामींना अर्पण करत असतो किंवा बाळकृष्णाला, विष्णूला अर्पण करत असतो. पण उद्याच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मी मातेसे लक्ष्मी मातेसाठी देखील खिरीचा प्रसाद बनवायचा आहे. थोडीशी खीर बनवायची आणि पिवळ्या रंगाचा जर काही प्रसाद असेल तर तोही तुम्ही बनवू शकतात. अशा पद्धतीचा प्रसाद आपल्याला लक्ष्मी नारायणासाठी बनवायचा आहे, कारण जेव्हा आपण दोघांची एकत्रित सेवा करतो तेव्हाच आपल्या संसाराला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून आवर्जून खिरीचा आणि पिवळ्या रंगाची एखादी मिठाई असेल किंवा घरात जर तुम्हाला काही बनवायचं असेल, बेसनाचे लाडू वगैरे, तर ते तुम्ही करू शकतात. त्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस साडेतीन पर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकतात. कापरासोबत आपल्याला लवंग जाळायची आहे. अगदी दोन तीन लवंग घ्यायच्या, कापराच्या एक दोन वड्या जाळायच्या आणि त्यामध्ये एक दोन लवंगा दोन तीन लवंगा टाकून द्यायच्या आहे आणि ते जेपर्यंत प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्ही लक्ष्मी मातेचा एखादा मंत्र म्हणू शकतात किंवा फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री स्वामी समर्थ असं म्हटलं तरीही चालणार आहे. पण याने काय होणार आहे तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर जाणार आहे. या व्यतिरिक्त घरातलं वातावरण सकारात्मक राहण्यासाठी आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. त्यानंतर गुरुपुष्यामृत योगावर आवर्जून गुरुपुष्यामृत योगावर आवर्जून केळीच्या झाडाची पूजा करावी. केळीच्या झाडाला अनन्य साधारण असं महत्त्व आहे. केळीच्या झाडामध्ये साक्षात विष्णू भगवानांचा, लक्ष्मी मातेचा वास असतो असं म्हटलं जातं. असंही आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक झाडांना विशेष असं महत्त्व प्राप्त आहे. जसं की औदुंबर वृक्ष आहे, वडाचं झाड आहे, पिंपळ आहे, तसंच केळीचं झाड देखील आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. उद्यापासून सलग पाच गुरुवार जर तुम्ही केळीच्या झाडाची पूजा केली, त्या ठिकाणी जाऊन एक तुपाचा दिवा पंती जरी घेऊन गेला तरीही चालेल किंवा कणकेचा बनवून गेला घेतला तरीही चालेल. अशा प्रकारे पाच गुरुवार जर तुम्ही तुपाचा दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित केला, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकली आणि आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मनोभावे तिथे प्रार्थना केली आणि बसून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप किंवा कमीत कमी अकरा वेळेस त्या ठिकाणी बसून जर म्हटलं तर आर्थिक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यामुळे हा सोपासा उपाय तुम्ही करून बघा. घराजवळ गार्डनमध्ये कुठेही जर केळीचं झाड असेल तर आवर्जून त्या ठिकाणी जा. त्यासोबतच मगाशी सांगितल्याप्रमाणे पिंपळ हे देखील हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. त्याचं वर्णन गुरुचरित्रामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला देखील दूध मिश्रित पाणी अर्पण करायचं आहे. या व्यतिरिक्त तिथे देखील अकरा प्रदक्षिणा घालायच्या, इच्छापूर्तीसाठी मनोभावे प्रार्थना करायची. त्याने आपला पितृदोष दूर होण्यासाठी देखील मदत मिळते आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद देखील मिळायला मदत मिळते. कारण तुम्ही भगवद्गीता वाचली असेल तर तुम्हाला एक ऐकायला मिळालं असेल की कृष्ण काय म्हणाले होते, तर वृक्षांमध्ये मी पिंपळ आहे, म्हणून पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात विष्णू भगवानांचा वास आहे, म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ आवर्जून बघा. तरीही अगदी थोडक्यात सांगते. उद्या आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र आणि नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. या व्यतिरिक्त आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप करायची आहे. आता ह्या झाल्या विष्णू भगवानांच्या सेवा. स्वामी महाराजांच्या ज्या सेवा आहे त्यामध्ये स्वामी चरित्र सारामृत येतं, तारक मंत्र येतो, ह्या सेवा देखील आपल्याला करायच्या आहे. आता काही जण म्हणतील की एवढ्या सेवा सांगितल्या, एवढा करणं शक्य होत नाही. तर अर्थात आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याला ह्या सगळ्या सेवा करणं एकाच वेळेस शक्य होत नाही. त्यामुळे जेवढ्या करणं शक्य होणार आहे तेवढ्याच आपल्याला करायच्या आहे. पण जी काही सेवा आपण करणार आहोत ती मनोभावे करायची आहे. या व्यतिरिक्त उद्या दिवसभरामध्ये कधीही किंवा रात्री बारा वाजेपर्यंत कधीही तुम्हाला एकदा विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. पुस्तक असेल तर त्यामध्ये बघून म्हणा, मोबाईल आहे त्यामध्ये बघून म्हटलं तरीही चालेल. अगदीच तितकाही वेळ नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून दिलं, फक्त ऐकलं तरीही चालेल. पण ऐकण्यापेक्षा आपण जर स्वतःहून ते म्हटलं तर प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला कळायला मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, ह्या दहा गोष्टी या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, त्या आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. जेवढा करणं शक्य होणार आहे तेवढा मनोभावे करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त मागच्या व्हिडिओमध्ये देखील ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे त्यामधलं जे जे तुम्हाला शक्य होणार आहे ते आवर्जून करण्याचा प्रयत्न करा आणि ह्या गुरुपुष्यामृत योगाचा लाभ घ्या, कारण वर्षातील हा शेवटचा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. आता पुढच्या वर्षी देखील गुरुपुष्यामृत येणारच आहे, पण जर आपण वर्षाच्या शेवटी ही सेवा केली तर नक्कीच आपलं जे पुढचं वर्ष आहे दोन हजार पंचवीस ते सुखात, समाधानात, ऐश्वर्यात जाण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे, कारण आपलं गुरुबळ मजबूत होणार आहे. ज्याचं गुरुबळ मजबूत असतं त्याला कशाचीही भीती उरत नाही किंवा त्याच्या पाठीशी गुरु नेहमी उभे असतात. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच आपलं swami sutra व्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्यावर दररोज स्वामींचे नवीन नवीन संदेश येत असतात, त्यातून आपल्याला प्रेरणा मिळत असते. त्यामुळे swami sutra व्लॉग हे देखील एक चॅनल सर्च करा आणि त्याला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.